आणि आताची मोठी बातमी समोर येते, बीड प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आज शरण येण्याची शक्यता आहे. पुणे किंवा बीड पोलिसांसमोर कराड शरण येणार असं कळतंय. वाल्मिक कराड महाराष्ट्रातच असल्याची माहिती आता सूत्रांकडून कळतीये. शेवटचं लोकेशन हे उज्जैन इथे दाखवण्यात आलेलं होतं. 13 डिसेंबर रोजी उज्जैन इथे दर्शनासाठी म्हणून वाल्मिक कराड गेलेला होता अशी ही माहिती आहे. मात्र आता वाल्मिक कराड आज शरण येण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातच असल्याची सुद्धा माहिती ही सूत्रांकरवी मिळतीये. तर पुणे किंवा बीड पोलिसांसमोर कराड शरण येण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, काय अधिक माहिती?
या सगळ्या प्रकरणात आता मोठ्या घडामोडींना वेग यायला सुरुवात झालेला आहे. ज्या पद्धतीने बीड पोलीस दलात हालचाली सुरू आहे, कारण जेव्हा कराड हा शरण येईल, त्याला अटक केली जाईल, त्यानंतर बीडमध्ये कायदा सुव्यवस्था असेल किंवा बाकी गोष्टी असतील किंवा त्याला कुठे रुग्णालयात नेणे, या सगळ्या गोष्टीचा पुढचा विचार जो आहे तर पोलिसांकडून सुरू झाल्याची माहिती मिळते आणि त्या अनुषंगाने आता पोलिसांच्या हालचाली वाढल्याची माहिती मिळते. आता कराड कुठे सरेंडर होणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या, मात्र आता जी सूत्रांची माहिती आहे त्यानुसार कराड हा पुण्यामध्ये पोलिसांना शरण येऊ शकतो आणि त्यानंतर त्याला बीडला आणलं जाऊ शकतो अशी देखील माहिती मिळते. गेल्या आपण बघितलं तर सीआयडी सूत्रांनी जी 2 दिवसापूर्वी माहिती दिली होती की गेल्या 24 तासात कोणत्याही घडामोडी घडू शकतात आणि त्यानुसार आता या घडामोडींना वेग यायला सुरुवात झालेली आहे. बीड किंवा पुणे या दोन ठिकाणी जे आहे तर कराड शरण येऊ शकतो, मात्र अधिक जी शक्यता आहे ती पुण्याची आहे, कारण पुण्यात आपण बघितलं तर काय जेव्हा गुन्हा दाखल झाला होता त्यानंतर कराड फरार झाल्यानंतर काय असं बोललं जात होतं की कराड हा पुण्यात काही दिवस होता. त्यामुळे आता वाल्मिक कराड हा जो आहे तर पुण्यात पोलिसांना आज दिवसभरात किंवा रात्री उशिरापर्यंत शरण येण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे आणि त्या अनुषंगाने आता बीड पोलीस दलात देखील हालचाली सुरू झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. त्यामुळे आता कराड हा कधी शरण येणार आणि तो शरण आल्यानंतर जर तो पुण्यात पोलिसांना शरण आला तर त्यानंतर त्याला बीडला आणलं जाईल आणि त्यानंतर पुढची प्रोसेस जी आहे कायदेशीर ती केली जाणार आहे. मात्र आज रात्री उशिरापर्यंत जो आहे तर वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण येऊ शकतो अशी माहिती मिळत आहे आणि त्या अनुषंगाने हालचालींना वेग देखील येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच, मात्र शरण आल्यानंतर समजा आज शरण जरी आल्यानंतर नेमक्या कोणत्या म्हणजे पोलिसांकडनं ही पूर्ण चौकशी होणार आहे, सीआयडी मार्फत ही पूर्ण चौकशी होणार आहे आणि शरण आल्याचे काही फायदे जे आहेत ते सुद्धा एक प्रकारे आरोपीला मिळू शकतात का, याबद्दल माहिती द्या.
प्रज्ञा, नक्कीच जर वाल्मिक कराड हा पुण्यात शरण आला तर त्याला पहिल्यांदा बीडला नेलं जाईल, त्यानंतर ज्या एका केज पोलीस स्टेशनला याची नोंद केली जाऊ शकते आणि त्यानंतर त्याला मेडिकलसाठी शासकीय रुग्णालयात नेलं जाईल, तिथं मेडिकल केलं जाईल आणि त्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल. आता सध्या त्याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि त्यानंतर पोलीस जे आहे म्हणजे सीआयडी कडे सध्या हा सगळा तपास आहे. त्यामुळे सीआयडी जे आहे तर खंडणी प्रकरणात आणि वेगळ्या दुसऱ्या प्रकरणात ज्या पद्धतीने आरोप होत आहे त्या सगळ्यासाठी तपासासाठी पोलीस कोठडीची मागणी करू शकतात, म्हणजे सीआयडी कोठडीची मागणी करू शकतात तपासासाठी आणि त्यानंतर न्यायालय काय सीआयडी कोठडी देतं की काय देतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र प्रोसेस हीच असणार आहे. जर आज कराड शरण आला तर त्यानंतर त्याला बीडला नेलं जाईल, त्यानंतर त्याची मेडिकल केले जाईल आणि त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले जाईल आणि त्यानंतर नेमकं पुढे काय घडामोडी घडतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र पुण्यात जर शरण आलं तरी त्याला बीड येथेच न्यावं लागणार आहे आणि ते पुढील जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती बीडमध्येच होणार आहे.
नक्कीच मोहसिन, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.
तर बघतोय वाल्मिक कराड महाराष्ट्रातच असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि आजच शरण येण्याची सुद्धा शक्यता आहे. पुण्यात शरण आल्यास बीडमध्ये आणि केजमध्ये नेलं जाईल आणि त्यानंतर पहिली मेडिकल चेकअप आणि कोर्टात हजर केलं जाईल अशी ही प्राथमिक माहिती सध्या समोर येते. आजच वाल्मिक कराड शरण येण्याची शक्यता आहे. खंडणी प्रकरणातला एक मोठा गुन्हा दाखल आहे आणि या संदर्भातली सध्या चर्चा सुरू आहे. जोरदार पद्धतीनं बैठका घेतल्या जात आहेत. एकीकडे आपण बघतोय जवळपास 100 पेक्षा जास्त लोकांची चौकशी झालेली आहे आणि तब्बल या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेकांची बँक खाती सुद्धा गोठवण्यात आलेली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड महाराष्ट्रातच आहे अशी माहिती मिळते. 13 डिसेंबर रोजी शेवटचं लोकेशन जे आहे ते मध्य प्रदेश मध्ये दाखवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता वाल्मिक कराड महाराष्ट्रातच आहे, पुण्यातच शरण येईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. एका खंडणी प्रकरणामध्ये सीआयडी कडनं जोरदार तपास सुरू झालेला आहे. आणखीन एक मोठी बातमी समोर येते, वाल्मिक कराड आज शरण येण्याची शक्यता आहे. तर पुणे किंवा बीड पोलिसांसमोर कराड शरण येऊ शकतो. वाल्मिक कराड 11 वाजता पुणे सीआयडी ऑफिसला हजर राहणार अशी माहिती सध्या मिळतेय. त्यामुळे आत्ताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वाल्मिक कराड हा 11 वाजता पुणे पोलिसांसमोर शरण येणार अशी माहिती सध्या समोर येते. आत्ताची सगळ्याची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. सगळ्या राज्याचं लक्ष जे आहे ते बीडकडे लागलेलं आहे. बीड हत्या प्रकरण एक गाजत असतानाच वारंवार एक नाव समोर येते वाल्मिक कराड यांचं आणि त्यातच आता खंडणी प्रकरणामध्ये सीआयडी तपास सुरू आहे आणि त्यातूनच वाल्मिक कराड शरण येण्याची शक्यता वर्तवली जाते.